हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत जी तुम्हाला नक्की आवडेल. नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक करा. एका भांड्यामध्ये मी उकळतं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये सोया चंक्स घातलेले आहेत. हे पहा, गरम पाण्यात भिजवून घ्यायचे आहेत सोया चंक्स आपल्याला. थोड्या वेळ आपण भिजत ठेवूया याला, जेणेकरून ते छान भिजतील. हे पहा, छान असे गरम पा उकळतं पाणी एकदम त्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत सोया चंक्स. आता याला झाकण ठेवूया आपण एक दहा ते पंधरा मिनटं. आता तोपर्यंत एका कढईमध्ये तेल तापायला ठेवणार आहे. दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं, तेजपत्ता, चक्रीफूल आणि दो थोडेसे गरम मसाले घातलेले आहे, लवंग घातलेले आहे आणि काळी मिरी. हे पहा, कांदा घातलेला आहे बारीक कापून. जर तुम्हाला गरम मसाले टाकायचे नसेल तर नाही टाकले तरी चालेल, चव छान लागते भाजीला तशी पण. हे पहा, छान असे हलवून घ्यायचे आहेत. मस्त कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसालेसुद्धा छान परतून घे घ्यायचे. आता आपण कांदा परतून घे घेऊया बारीक गॅसवर. तोपर्यंत आपले सोया चंक्स आपण एका चाळणीमध्ये गाळून घेऊयात. हे पहा, आणि थंड पाण्यात टाकायचे आहे त्याला. थंड पाण्यातून छान असे पिळून घ्यायचे आहेत. हे पहा, व्यवस्थित सर्व पाणी त्यातलं सोक काढून घ्यायचं आहे. ते चांगले भिजलेले भिजले असतील, सर्व पाणी व्यवस्थित त्यातलं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे शंभर ग्रॅम घेतलेले आहेत मी सोया चंक्स. पाहू शकता, मस्त फुललेले आहेत ते. नीट असे व्यवस्थित पाणी सर्व गाळून घ्यायचं आहे त्यातलं आपल्याला. हे पहा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे पहा, सर्व आपले सोया चंक्स असे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता एका बाउलमध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे मी. हे पहा, दही असं छान फेटून घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. हे पहा, आता त्यामध्ये घरातले मसाले टाकू शकता तुम्ही, घरगुती मसाले वापरातले. यामध्ये आता आपण लाल तिखट घालणार आहे काश्मीरी, थोडासा गरम मसाला देखील घालणार आहे. हे पहा, एकदम थोडासा घालणार आहे, जास्त नाही. हे पहा, थोडासा गरम मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला थोडासा घातलेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आता याला छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. छान मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं छानपैकी त्याला हलवून घ्यायचं आहे असं. हे पहा, व्यवस्थित हलवून झालं. छान असे दह्याचे गुठे आपण फुटलेले आहेत, पाहू शकता. आता त्यामध्ये आपल्याला सोया चंक्स ॲड करायचे आहेत आणि हे आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हाताने व्यवस्थित लावून ते सर्व आपण हे भिजत ठेवू, एक पाच मिनटं भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण मला कांदा बघूया आता. हे पहा, सर्व बाजूने छान असं मिश्रण एकत्र करून झालेलं आहे आपलं, पाहू शकता. आता दुसरं आपण हे झाकून ठेवूया एक पाच ते दहा मिनटं.
आता आपण या साईडला आपला कांदा देखील परतलेला आहे, पाहू शकता तुम्ही, छान मस्त खरपूस भाजलेला आहे. आणि आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे मी. हे पहा, आलं लसूणची पेस्ट आता छान छान अशी मस्त परतून घेणार आहोत आपण. हे पहा, आलं लसूणी टेस्टसुद्धा छान लागते अजून भाजीला. छान असं मस्त खरपूस थोडंसं भाजून घेणार आहोत. हे पहा, बारीक गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजलं की एक टमॅटो एक टमॅटो मी वाटून घेतला होता, टमॅटोच्या बिया काढून वाटून घेतलेले आहे, त्यामुळे कलर देखील छान येतो टमॅटोचा. हे पहा, बिया काढून टमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती त्यामध्ये घातलेली आहे. आता आपण छान अशी प्युरी भाजून घेऊयात. हे पहा, छान प्युरी भाजून झालेली आहे. थोडेसे मसाले ॲड करणार आहे आपण आता. हे पहा, थोडासा गरम मसाला घातलेला आहे, लाल तिखट चवीप्रमाणे घालायचं आहे, लागेल तसं, कारण आपण सोया चंक्सला देखील मसाला लावून ठेवलेला आहे, त्यामुळे इथे थोडाच घातलेला आहे मी. आता आपण भिजत ठेवलेलं दह्यामध्ये सोया चंक्स यामध्ये घालणार आहोत. हे पहा, सर्व सोया चंक्स यामध्ये घातलेले आहेत. छान आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे पहा, छान अशी मस्त सोयाबीनची भाजी एकदम टेस्टी भाजी होते. मीठ घालायचं आहे त्यामध्ये चवीप्रमाणे. हे पहा, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण ह्याला छान असं हलवून घेतलेलं आहे. मीठ मीठ देखील मिक्स झालं आहे आता सोया चंक्समध्ये. हे पहा, सर्व मसाला छान असा मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याला एक पाच मिनटं शिजून घेणार आहोत, फक्त असेच नुसते, पाणी वगैरे घातलेलं नाही अजून. हे पहा, एक पाच मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया फक्त. पाच मिनटांनी तुम्हाला उघडून दाखवते. हे पहा, छान असे मस्त वाफेवर शिजलेले आहेत सोयाबीन, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी भाजी हवी तशी, जाडसरच भाजी छान लागते शक्यतो. यामध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहोत. हे पहा, गरम पाणी करायला केलेलं आहे थोडंसं एका भांड्यात, थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, पाहू शकता. जास्त थोडीशी अशी शिजेल इतपत घातलेलं आहे पाणी त्यामध्ये. आता यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी टाकणार आहे मी वरून. कस्तुरी मेथी सुगंध खूप छान येतो, चव देखील छान लागते. हे पहा, आता आपण हिला सर्व टाकून हलवून घेऊया आणि जेव्हा पुन्हा एकदा आपण एक पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत, म्हणजे आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. हे पहा, मस्त अशी भाजी शिजलेली आहे, पाहू शकता. न आवडणारे सुद्धा आवडीने भाजी खातील अशा प्रकारची भाजी केली तर खूप छान लागते भाजी, अगदी रेस्टॉरंटसारखी. हे पहा, सोयाबीन शिजलेले आहेत. आता आपण याला तडका देणार आहोत. मी इथं एका कढईमध्ये छोट्या बटर घेतलेलं आहे, तूप देखील घेऊ शकता. हे पहा, छान लागते अजून तडक्याने. तडका ऑप्शनली तुम्हाला टाकायचा नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. हे पहा, आणि दोन तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामध्ये. छान अशा मिरच्या फ्राय करून द्यायच्यात. मिरच्या फ्राय झाल्या की आपण हा तडका भाजीला देणार आहोत वरून. हे पहा, आता आपण हा तडका ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. अजून टेस्टी छान लागते भाजीला. आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल तडका. भाजी चवीला तशीसुद्धा खूप छान लागते. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. हे पहा, एक चपाती खात असाल तर दोन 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 चपात्या खासाल. जर अशा प्रकारे भाजी केली तर खूप छान लागते चवीला. हे पहा, नक्की करून पहा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. हे पहा, किती मस्त झालेले आहे. खूप छान लागते सोया चंक्सची भाजी, एकदम हॉटेलसारखी झालेली आहे. पाहू शकता, कलर देखील काय भारी आलेला आहे. आवडले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली. तुम्ही कुठून पाहता ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. Thank you.